पुणे खबरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. चिखली कुदळवाडीतील अतिक्रमणग्रस्त भागात राहणाऱ्या गरीब आणि गरजू लोकांच्या मदतीसाठी जमियते उलमा महाराष्ट्र, अर्शद मदनी ग्रुप आणि मक्का मस्जिद काळेवाडी यांच्या संयुक्तपणे एक अन्नदान अभियान सुरू केले आहे. या अभियानातून या भागातील लोकांना अन्नदान वाटप करण्यात आले. चिखली कुदळवाडी भागात अनेक लोक अतिक्रमणग्रस्त भागात राहतात, तिथे बेसिक सुविधा देखील उपलब्ध नसतात. अशा परिस्थितीत या लोकांचे जीवन अत्यंत कठीण झाले आहे. त्यामुळे त्यांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था आणि धार्मिक संघटने पुढे येत आहेत. जमियते उलमा महाराष्ट्र, अर्शद मदनी ग्रुप आणि मक्का मस्जिद काळेवाडी यांनी मिळून हे अभियान सुरू केले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन जमियते उलमा महाराष्ट्रचे अध्यक्ष हाजी गुलजार शेख यांच्या हस्ते झाले. गरीब आणि गरजू लोकांची मदत करणे हे आमचे नैतिक आणि सामाजिक कर्तव्य आहे. आम्ही या अभियानातून त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करीत आहोत, असे गुलजार शेख म्हणाले. या अभियानामुळे फक्त अतिक्रमणग्रस्त भागातील लोकांनाच नाही तर संपूर्ण समाजाला एक संदेश दिला जाईल. सामाजिक संस्था आणि धार्मिक संघटने एकत्र येऊन समाजातील गरीब आणि गरजू लोकांची मदत करू शकतात, हे या अभियानानं दाखवून दिले आहे. आम्ही या अभियानातून समाजातील एकता आणि सामाजिक संवेदनशीलता जागृत करण्याचा प्रयत्न करीत आहोत, असे मक्का मस्जिद काळेवाडीचे प्रतिनिधी हाजी उस्मान म्हणाले.
आपको मालूम है, कुदलवाड़ी चिखली में बहुत ही खराब अंदाज में यहाँ की कॉरपोरेशन ने कार्रवाई की और वहाँ पे जो रहने वाले गरीब लोग थे, जो मजदूर थे, जो भिखारी थे, बहुत ही आज उनकी बहुत हालत ख़राब है. वो आसमान के नीचे अपनी ज़िंदगी गुजारने पे मजबूर है और खाने खाने के लिए मोहताज है. इसलिए पिंपरी चिंचवड शहर उलमा हिंद और मक्का मस्जिद ट्रस्ट पिंपरी चिंचवड शहर ने वहाँ पे खाने का इंतजाम शुरू किया है. हमने ये निज़ाम जो है कल कल से शुरू किया है. वहाँ पे आज जो है ये तीन देग खाने की बनाई है. 40-40 किलो की एक देग है, 120 किलो का खाना है, जो 1000 आदमी के इंशाल्लाह काफ़ी है. और ये निज़ाम जब तक वहाँ की भूख ख़त्म नहीं होती, जब तक वहाँ पे कार्रवाई बंद नहीं होती, ये निज़ाम जब तक चलता रहेगा इंशाल्लाह जमीयत उलमा महाराष्ट्र की तरफ से और पिंपरी चिंचवड शहर की तरफ से. अल्लाह हाफिज़. चलो.